सुखाचा दिवस येत्या. खरं. तुझं माहेर कोण का?
सांगोला.
कुठं वाटत आहे का?
नाही, सांगोल्यातच तिकडे.
सांगू नका.
हम्म.
वकील होते तेव्हा माझा आजोबा होता ना.
होय.
हम्म. वकिलाची आणि आमच्या आजोबाची दुस्ती होती.
होय.
सांगू जवळ गिरडी.
हम्म. हां हां.
वाटंबर.
त्या कडलास रोडला तिकडच आहे, त्या कॉलेजच्या तिथं.
कडलास, हो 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 तिकडे पडेल चांगलं.
हम्म.
सुदगिरीकडे.
नाही नाही, सुधीर नाही.
नव नव आमचा आजोबा राहायला होता मग म्हातारा.
होय. तुम्ही कुठला?
माझं गाव अकलूज आहे.
होय.
मी तिकडेच होतो ना, मी फेरीला पहिलं.
हम्म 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 हम्म.
अं, सांगोल्यात माहूर रोडला वाकीला.
हम्म.
तर डाळ्याच्या वाडीला लय दिवस काढलं. बे- बेरा डाळ्याच्या वस्तीवर.
होय. हां हां हां.
डाळ्याची वाडी. पण त्या पहिल्या तिथे शेंगा होत्या पहिल्या.
होय. हम्म.
भुईमुग.
हां.
काय माय भुईमुग होतं, समजा पंढरपुरात शेंगाच होत्या.
मग काय तर आता ब्याला मिळेना.
गेले दिवस. ती टाइम पण नाही, खराट्याने लोट होती.
होय अहो.
खराट्याने लोटत होत्या शेंगा.
शेंगा बरोबर आहे.
महिना महिना ट्रका चालत होत्या.
हम्म.
आता बघाय नाही.
बघाय नाही. आता ह्या भागात तर काय ऊस असतात आपल्या.
नाही मग आता तुमचं वाकी शिवण्याला, कोळ्याला, तांदळवाडी, मह्यम समजा ऊसच आहे.
हम्म. ऊसच ऊसच. हम्म, मग काय तर ऊसच.
दोंडवाडीला ऊसच आहे पंढरपूरला. गादेगाव, सोनकळ, दायकी, चिचोली, मांजरी, सावबामणी, आंधळगाव, मंगळवेढा, चडचण सर्व ऊसच झालं बा.
हम्म. तिकडं मंगळवेढ्याला ही चांगलं होतं, पण ती आता सगळं.
पिकण दोन तर खाणी कोण.
हम्म, मग काय तर.
पहिलं माय आमच्या काळात ज्वारी शेवट काय नाही, पण आमच्या भागात मका होती.
हो.
मका शेवट भाकरी खात नव्हती लोक.
हो, पहिले मका खात होते, मका बाजरी.
हम्म. बाजरी तर आठ पडी
हा.
बिस्किट.
हाय की.
जरा गुरुवार करे जावा.
होय.
गुरुवार एका बाळाची आता तुला काळजी आहे बरं का.
हं?
एका बाळाची चिंता
हा, हाय हाय हा.
तर दूर होईल. तुमचा देव तुमचा कुलदेव.
गुड्डे किती?
अ, ही.
मस्त वाट.
हा.
गुड्डे चार.
दिन.
आणि हे का टोस्ट?
टोस्ट आहे की. टोस्ट देऊ काय?
हा, गुड्डे चार आणि टोस्ट दोन.
दोन टोस्ट देऊ काय?
हा.
तुम्हाला दोन बाळ आहेत का आता?
हा.
बाळ दोन आहेत का?
हा, हाय की. म्हणजे आता एक होईल आणि एक लहान आहे आता.
हम्म. माय आहे आपल्या देवाची तुम्हाला साथ आहे.
हाय, करतो सेवा आम्ही पण ना.
सेवा केलेलीच बघून तो बरा ना.
कर.
नाही आलं काय.
आता पिशवी पण नाही.
थांब, देते कशी तर बघू.
अजून दोन द्या. आणि क्रीमचा क्रीमचं दोन द्या.
हा. हाय तर घे. नव्वद.
आणि दहा रुपयाची कॅडबरी.
हाय.
पाच पाच वाले दोन.
दारूचा धंदा मात्र जोरात चालतात नाही.
दारूच काय
काय लय माणसं वाया गेली ती.
हो.
दहा बारा माणसं तर बघितली ना वाया गेली. आणि त्यांच्या लेकरं बाळ काय खायला गेलं?
काय तवा त्यांनी विचार केला असता तर असं झालं नसतं ना.
हा, त्याला बंदोबस्त केला पाहिजे ना आता.
दहाचं काय देऊ ग?
कॅडबरी नाही का?
नाही.
पेनच द्या मग.
दुसरी. एक वेगळा देऊ का? ह्यो की. हम्म.
जी बाई.
बोला की तसलं काय तर म्हणा की.
काय नाही माहिती, तुमचं जर चांगलं चांगलं आहे, वाईट नाही.
हम्म.
दुसरी कॅडबरी नाही का?
आणि फक्त गुरुवार करत जा, गुरुवार करा.
नाही ना, तसलं नाही. गुरुवार करू काय? होय.
तुमचा विश्वास आहे देवावर, माणसावर नाही.
हा हा.
मी आता पुण्याला आहे, माझी बहीण.
नाही हा. होय.
हो, पुण्याला आहे बाळा.
हा हा.
तर माझी बहीण अधिकारी झाली दारूबंदीची.
होय. होय.
हो, अधिकारी झालेली.
हम्म.
माय काय असतं, एखाद्याचं घर उद्ध्वस्त होतं दारू.
हा, बरोबर आहे की दारू ना, बरोबर आहे. हम्म.
माय त्यांच्या लेकरा बाळाचा आशीर्वाद आपल्याला लागतो.
हो, बरोबर आहे.
कोणाचा लागतो?
लेकरा बाळ हा.
लेकरा बाळाचा. तो लोक दारू सोडणार सोडत नाही.
नाही ते नाही ते ते आरेच ते म्हणते ते कधी तर मारायचंच आहे.
किती मारलं त्यांना काय मारायचं मग परत संसार उद्ध्वस्त होतो ना.
हम्म मग ते नाही विचार केला असता तर त्याच्या वाटच गेली नसती ना ते.
तर आता तुझ्या घरात सर्प कुणी मारायचं नाही.
हा, नाही मारत आम्ही.
का मारू नका? आपल्या देवाचं वाहन आहे.
हो, ते आम्ही.
माझा ज्योतिबा, सिद्धूबा, नायकबा, भैरूबा, माझा देव माझा नवनाथ पंथातला आहे.
हम्म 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 हम्म.
माझ्या काकाला झोळी आहे बाळा.
हो.
ही झोळी वर पण काढते आणि खाली पण येते.
खाली पण काढते, बरोबर.
ही झोळी म्हणजे सोपं नाही बाळा.
हो.
नवनाथ माझा गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ, जालिंद्रनाथ, अडबंगनाथ, गहिनीनाथ, सरपटीनाथ, मिनीनाथ, आमचा नाथ बाबांची सेवा आहे.
हो.
मी जाधव आहे.
हम्म.
पर यादव, जाधव, भोसले, शिंदे, माने, देशमुख, पवार, माय मोहिते, माय सूर्यवंशी हे राजघराणं आहे.
हम्म. हो.
काय घराणं आहे?
राजघराणा.
राजघराणं.
हम्म.
माझं पोथीला नाव आहे माय.
होय.
मी व्हेर आहे, व्हेर होतो.
हम्म.
कोणाचं? शिवाजी महाराजांचं.
हा हा.
आमचं पोथीला नाव आहे माय भोसले.
होय.
हो, सातारा.
मग आम्ही इथले शिंदे आणि तिकडले सुरवशे आहे.
हे तुमचं शिंद्यांचं पाटील घराणं आहे तुमचा.
हम्म. हम्म.
काय घराणं आहे?
पाटील.
पाटील घराणं आहे माय. आता हे कुंडल, पोलूस, दह्याली, ताकारी काय ते तुमचं शिंद्याचं उद्धव घराणं आहे.
हम्म. हम्म हम्म हम्म.
लिंबूत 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 निरावण कसं हे तुमचा मान आहे.
हा हा. हा. हो.
हो, शिंद्याचा. तर ताई, कुणाचा अंगावर दुपारी घेऊ नका, कुठं देवदेवऋषी बघू नका.
शिंद्याचं बरोबर. हा.
तो माझं वासुदेवाचं सांग.
हं. हं.
आपण देवावर विश्वास द्या. दोन मिनिटं तुळशीची पूजा करा.
बरोबर आहे की. हा.
आपल्या अंगात भगवंत होतात.
हो.
देव हे आपणच आहे, देव कोणाला दिसला
आम्ही तुळशीला माझं मिस्टर रोज दिवा लावत्यात दररोज.
नाही, हीच परमेश्वर आहे.
हा. हो, ते असत.
कोणाच्या अंगाऱ्यानं दुपाऱ्यानं चांगलं झालेलं नाही आणि होणार पण नाही.
नाही. होणार पण नाही, बरोबर.
कोणाला बकरी कुकरी कापून, कोणाला माय देवरिषाला देऊन होत नाही.
हो, बरोबर आहे, बरोबर. हम्म, नाही नाही नाही, तेवढं श्रद्धा हा.
आपल्या मनात श्रद्धा ठेवा, आपल्या भक्ती करा देवाची.
बरोबर आहे.
तुम्ही माई एखादं गरीब आलं त्याला दान धर्म करा, हीच तुमच्या कामाला येते.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
असं आहे.
हम्म.
आता मला करू नका, तर एखादं भुक्याजलं माहिती नाही
नाही नाही, ते बरोबर. भुकेजलं हा, माझं तेच तत्व असतं.
करा.
पोटाला त्याच्या द्यायचं तर ना ताटाला देत नाही, हे पण आहे.
काही काय असतं का मान तत्व आपल्या वाढ वडिलापासून आलेला, ते आता नवीनच करतोय असं नाही बघा.
हा. हा. बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे.
असं.
हम्म.
तुम्ही किती बाळ किती
मला दोन आहे ती, एक मुलगा एक मुलगी.
तेच नाही.
हम्म.
आता हे सांगोला तुमच्या जवळ जवळ मसूब आहे का?
हा.
एका माणसाला त्रास झाला नाही जवळ येतेच त्याला त्याला दहा पंधरा वर्ष.
हा. हा. हा.
मी म्हणलं का तुला जवळचा मसूब आहे का, म्हणलं जा की म्हणलं डोंगरात.
हा हा.
असा लोळत होता लोळत होता.
होय.
मला महाराज म्हणला मला अंगार लाव, मी लावत नाही म्हणलं, तुझं तू लाव म्हणलं, तुझं आडजोड हो आणि तुझं अंगार लिह म्हणलं.
हा हा. बरोबर आहे. हा. बरोबर आहे की.
माझ्या अंगार लावल्यावर एका तासानं त्याला गुन्हा आला.
हा.
काय तर बोललेलं असेल, मग त्यांनी बोकड केलं मग डोंगरातला मुसळ जवळ असं ती पाया पडायला लागला करून.
बरोबर आहे की. बोलला असेल. हम्म. बरोबर आहे की. हम्म, हाय हाय. हम्म. होय.
आता काय आपल्याला देवाने ज्ञान दिलं म्हणून सांगितलं, आपण काय ब्रह्मदेवावर आलो, आपण माणूसच आहे.
बरोबर आहे की. हा. नाहीच की. हा. हो.
तर कुठल्या रूपाने वेळ टाळते सांगता येत नाही, आणि कुठल्या रूपाने एक निमित्त.
बरोबर आहे. सांगता येत नाही. हा.
मी तुम्हाला मी सांगितलं तुळशीची पूजा करत जावा, ग्रंथ लावा जावा आपल्या घरात सर्व महिन्यात, आणि गुरुवार तेवढं करत जावा.
सांगता येत नाही, बरोबर आहे. हम्म. हम्म. हां. बरोबर. चाल चालतंय.
दुसरं कोणाचं काय घेऊ नका, येऊ नाही.
हां हां, चाल.